शिवबाची जयंती दिदल्यासी आबुवरी, शिवबाचा भगवा झेंडा लावा तुम्ही घरोघरी. जय भवानी जय शिवाजी, जय भवानी जय शिवाजी हो. जय भवानी जय शिवाजी हो. वाघाच्या जातीची पोलाद्या छातीची जगात वैभवशाली. वाघाच्या जातीची पोलाद्या छातीची जगात वैभवशाली. माझ्या राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली. माझ्या राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली. हो. राजस्थापनेचा टिळा मस्तकी लाविला, सह्याद्रीच्या तीरावरी भगवा विजयचा रोविला. पावर छाव्याने गणिनी काव्याने किमिया न्यारी केली. अहो पावर छाव्याने गणिनी काव्याने किमिया न्यारी केली. माझ्या राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली. माझ्या राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली. चमचम करत होती त्याच्या तलवारीची पाती, नाव ऐकून छत्रपती वाटे सैतानाला भीती. राजाच्या छातीत मराठी मातीत, राजाच्या छातीत मराठी मातीत रहित खुशीत नाली. माझ्या राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली. माझ्या राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली. रोमजोमात चढला मराठी आमचा बाणा, रक्ताचं करू पाणी हुडकून दाऊ या सैताना. रोमाजोमात चढला हम मराठी आमचा बाणा, रक्ताचं करू पाणी हुडकून दाऊ या सैताना. हर हर महादेव गर्जना झाली साऱ्या जगाला भिडून गेली. माझ्या राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली. माझ्या राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली. शोभेराजा खरा सज स्वराज्याचा तुरा, इतिहासाचे पान चमकी जसं चमचमणारा हिरा. राजाचं शाहीर सांगतोय आज शिवसूर्याची सकाळ नाली. माझ्या राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली. माझ्या राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली. ओ हो.